कुठे जाऊ नको. देईल तुला 4-2 रुपये.
बर बर.
हा.
आणि मी गेल्यावर काय होतंय?
हा.
काय होतंय मी गेल्यावर?
हा, हा.
का?
मला करमत नाही.
आयला.
बाबू नसल्यावर करमत नाही.
अगं, मला कामधंदा पण बघितला पाहिजे का नको? आज काय बघते?
हा.
आज काय बघते?
काय काय नको.
काय नको काय?
हा.
काय?
हा, काहीच नको.
काय? स्टँड घे ग कुठे?
मुंगी आले माझ्या पायाला.
पायाला मग आले वय. वर बसते का इथं?
हा.
वर बसते का?
कुठं?
वर इथं. धर घे.
नको.
धर, मोबाईल जरा असं तुला सोप्यावर बसवतो. अयो, पाय दुखायला लागलं माझं.
हा.
माझं पाय दुखायला लागलं.
कशानी?
पाण्यात पवून.
हा.
पाण्यात पवून.
चालत आला का तुम्ही?
हा, गोव्याने चालत आलो.
गोव्यावर चालत आलाय?
हा.
कवा निघाला होता?
काल निघलो होतो.
हा.
काल.
राती?
हा.
आणि रातचार चालताय?
रातचार चालतोय.
दिवसभर चालताय?
पैसे संपलं सगळं.
हा.
पैसे संपलं सगळं.
पैसे संपलं?
संपलं. हा.
एक रुपया नाही राहिला?
रुपया नाही.
हा.
रुपया नाही राहिला तर.
रुपया नाही राहिला?
हा ना.
खरं काय?
हा तर तुला सोप्या बसव.
हा.
सोप्या बसू आपण, चल वरती बसू सोप्या.
काय जाऊ तुम्हाला?
ये इकडे चल.
नाही, नको नको मला जाऊ.
अगं इथं वर बस वर.
कुठं वर?
इथं इथं.
इथं इथं कुठं?
हा, इथं बस.
नको नको.
बस तुझी तू बस.
येऊ याच्या बसते इथं.
कुठं? नाही नाही, तिकडं नको, थांब.
इथं बसते.
अगं थांब.
येऊ इथं बसते, नको.
ऐकत जा जरा. बस इथं अशी.
हं, काय आहे इथं?
हा, बस इथं बसायचं असं मस्त.
तू बसला का इथं?
हा मग ठीक आहे, इकडं आलो का?
हा.
आलो का? आलो का?
हा.
आलो का?
काय?
मी आलो का नाही?
हा.
बस का आता?
हा.
हा, खुश का? आईला म्हणा जेवाय दे, भूक लागली. पोराला म्हणा जेवाय दे.
ए, जेवाय दे, पोराला भूक लागली आ.
काय पोराला भूक लागली, जेवाय नाही काय नाही, एवढं लांबून आले पोरग लढून. हा होय.
त्याला कळतंय का तिला?
तिला कळानाच ना.
संतबाई.
बरं तू खाल्लं काय? तू खाल्लं का? तू खाल्लं? तू खाल्लं का? तू खाल्लं?
नको भरू दे.
हा.
चालेल.
आपण जाऊ जेवायला हॉटेलला, चल. हॉटेलला जायचं हॉटेलला.
हा.
हॉटेलला जायचं जेवायला.
हा.
हा, माया कशी करते दाखव मला.
ए संतोय.
हा.
संतोय.
ए संजूबाई, बोल की.
हा संतबाई.
बघ जीती का?
तू रडली वैले?
हा.
का?
मग तू नाही म्हण.
मग रडायचं कशाला?
मग मनाने येत रडाय.
रडायला येतोय मनाने. आज का मग जावं कराय माणसाने कुठे फिरायला.
ए, सासूबाई, चल जेवाय दे.
ए, तिला जेवाय दे बाई मला. तुला कळतं का?
ना तुम्ही पागळा, तू बी पागळी.
काय?
बिस्किट पुडा.
मी दिलेला कुठे?
हा.
मी तुला दिलेलं कुठे?
काय दिलं तिने?
तिने काय नाही दिलं.
मग?
तिने बिस्किट पुडा कुठे तुला दिलेला?
हा.
बिस्किट पुडा कुठे?
ठीक आहे, अर्धा पुडा आहे.
अर्धा ठेवला होय.
संध्याकाळी खायचा.
बर बर, ठीक आहे, चालतंय. झाली खुश? झाली का खुश?
हा.
खुश झाली का?
हा.
हा, मी आता कुठंही जाणार नाही.
हा.
जाणारच नाही कुठंच आता.
कुठे नको जाऊ.
का?
हा हा.
तू राहूनच देत नाही तिथं, लगी रडत बसती इथं.
हा.
तू राहूनच देत नाही मला कुठं.
कोण?
तू.
कुठं?
कुठंच राहून देत नाही.
कुठंच नको राहू, शितच राहा आपला.
माझं लग्न करू दे मला, लग्न होऊ दे माझं.
हा, लग्नच करू दे. सासूबाई.
आशीर्वाद दे मला चांगला.
हा.
चांगला आशीर्वाद दे, मग मी जात नाही कुठं.
हा.
आशीर्वाद दे चांगला.
चांगला आशीर्वाद देऊ.
हा, दे.
तुझं कल्याण होऊ दे.
हा.
आणि चांगलं होऊ दे तुला.
चांगलंच आहे माझं. माझं कशाने वाईट आहे?
हा.
माझं कशाने वाईट आहे?
हा.
हा.
चांगलं होऊ दे, चांगलं मिळू दे, चांगलं स्थळ येऊ दे बायकोच.
आणि इथंच राहू दे म्हणाव.
जिथेच राहू दे.
इथंच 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 इथंच.
बघ सासूबाई, काय त्याला जेवाय दे बाया.
ए, दे की जेवाय. तुला कळत नाही का तुला? तास झाले जेवाय दे म्हणते आजी, तुला कळत हा.
दिलंय वय? दिलंय का?
एवढ्या लवकर जेवाय मला मिळाले अहो. मी मग लग्न कशाला करेल मग मी?
एवढ्या लवकर आहे वय?
कुठं दिलंय जेवायला आई?
हा.
कुठं दिलंय जेवायला? तिला सांग म्हणा जेवाय दे लवकर, नाही तर काठी म्हणा हातात माझ्या. सांग तिला.
दिल.
दिल. हे दे ग, दे दे. ओके, तर महाराष्ट्र.
ए, त्याला जेवाय दे.
ए थांब, दी ती दी ती, थांब. तू जरा दम काढ, आता आलोय मी. मी आलोय, थांब.
हा.
आलोय. नाही तर हॉटेलला जाऊ जेवायला आपण.
हा.
हॉटेलला, हॉटेलला.
कुठं?
हॉटेलला.
हॉटेलला?
हा.
जातो वय?
हा.
नको बाबा.
का?
आपल्या घरी जेव.
ए, घरी जाऊ नको हॉटेलला, कुठं नको, नाही जायचं आम्हाला कुठं.
हॉटेलला काय करायचं जाऊन? पैसे कुठं हॉटेलला आहे?
कुठे आहे? कुठे आहे मग?
हा?
कुठे आहे मग?
पैसे आहेत का?
हा.
आहेत.
आहेत की.
कुठे?
हे काय आईने दिलं मला आत्ता.
हा.
आई मावशीने दिलं मला आत्ता.
मावशी देईल होय?
हा.
देईल का?
किती पाहिजे?
मावशी जवळच नाहीत पैसे.
मी तर पार संपवलं सगळं.
हा.
मी पार संपवलं.
हा, ती तिचा येईल संध्याकाळी, त्याचा पगार होईल तेव्हा देईल तो. ते देईल तिला, मग ती देईल आपल्याला.
हाताचं बघू, बरं झालं का?
हा.
हाताचं बघू.
काय?
हाताचं, हाताचं.
हा, पगार होय.
हाताचं झालं, झालं.
झालं की बरं.
बरं झालं.
बरं झालंय का?
हा हा.
हा.
हा हा हा.
झालंय.
हा.
पण हाय अजून दुखात आहे अरे.
तेलाचा वास चांगला आहे ना वय?
हा.
तेलाचा वास चांगला आहे ना वय?
हा.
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 लावू का मी?
हा.
मी रोज लावायचं.
कुठे?
ठीक आहे, इथे ठेवले.
आणि रोज तुझी तर बाटली मी कवा लावायची?
घेऊन जा की.
हा.
लावायचं रोज.
रोज होय?
हा. नमस्कार, कसे आहात सगळे? थांब, काय नाही करत ती. मी आलोय म्हणून त्याला सांग ना, बाबू आलाय म्हणून सांग. सांग त्याला, बाबू आलाय म्हणून सांग.
<laughs>
सांग सांग. ए मावशी, जिमीला सोड का जरा, येऊ दे तिला पण आतमध्ये. तिला म्हणा बाबू आलाय, गप्प बस म्हणा. होय?
हा.
बाबू आलाय म्हणा, गप्प बस.
हा.
सांग.
बाबा आलाय, गप्प बस.
जाऊ ओरडू नको म्हणा.
देते का मावशी जेवाय बघ.
थांब की, दिल की जेवायला. मला भूक लागली का तुला लागली आहे?
मला नाही लागली, मला जायचे जेवायची, येईल माझं जेवण आता.
आपण मग दिल की मग जेवायला, दम कडकी जरा.
आला असेल. हा.
दिल की, दिल की, जरा दम काढ.
आला असेल ना, अर्धा पुडा खाल्ला बिस्किटाचा.
सोड ग मग दोरी सकाळ सोड दोरी आणि इकडे, नाही तर जाईल पळून ती कुठतरी बाहेर. दोरी मग ती बाहेर जाईल कुठतरी. ओके ओके का?
काय?
खुश का?
हा.
खुश का, खुश?
हा.
खुश का?
हा.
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 कोण आले?
कोण आले?
मी. कोण आले? मी.
हा.
मी आलोय की मी.
हा.
आलो का नाही?
कोण वाजवतंय बाहेर?
जाऊ दे. जाऊ दे, जाऊ दे. जिमी, जिमीकडे चल जिमी.
बाहेर कोण वाजवतंय?
मावशी गेल्या.
हा.
मावशी गेल्या, मावशी.
मावशी गेली बाई.
हम्म.
तुला बिस्किट खायचे रोज ते आता एक.
हा.
काजू बदामचं बिस्किट आणले, रोज खायचं एक.
काय?
तू.
हा.
आता परत परत तुलाच बरोबर घेऊन जाणार आहे फिरायला.
हा.
तुलाच फिरायला घेऊन जाणार आहे कुठं पण आता.
कुठं?
कुठे जायचं तेव्हा.
नको बाबा.
का?
मला कुठं नको न्यायला आणि जायला.
का?
आणि तू बी नको जाऊ.
मी पण नाही आणि तू पण नाही जायचं का?
हा.
तू पण नाही आणि मी पण नाही का?
हा.
हम्म.
जायचंच नाही आता.
ऐक, आपण आहे ना असं अष्टविनायकला जाऊ, अष्टविनायकला.
हा. हा.
अष्टविनायकला.
अष्टविनायकला बी नको.
का?
हा हा.
तुला नेतो की बरोबर.
हा.
तुला बरोबर नेतो की.
नको मला.
का?
हा. मला बी नको आणि तू बी नको. कुठेच नको जायला आता, आपल्या घरी राहा.
घरी राहून काय करू?
आणि तिकडे जाऊन काय करायचा?
अगं देवाला जाऊ आपण.
हा.
देवाला जाऊ.
हा.
हा.
देवाला जायचं.
नकोय?
काय नको, जाऊ दे आता सर, मला भूक लागली आहे.
हा, ए जेवाय दे ग, चल, भूक लागली आता.
हा? हा.
मावशी देते देते, जेवाय देते, चल.
मावशी गेली बाहेर.
ती कुत्र सुटले.
हा.
आपलं जिम्मी सुटले, जिम्मी.
हा.
सुटले सुटले.
गेली बाहेर.
हा, येईल येईल.
गेली.
चल आता जेवाय जाऊ आपण, जेवण करू चला. महाराष्ट्र नमस्कार. भरभरून प्रेम सपोर्ट आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत तुम्ही सगळ्यांनी. असंच प्रेम सपोर्ट भविष्यातही सोबत राहू द्यात. आजी भेटलेली आहे आणि ज्यावेळी घरात आलो त्यावेळीचा व्हिडिओ पण रेकॉर्ड केलेला आहे, त्याच्यात थोड्या वेळानंतर लाईव्ह आलोय. तर असंच प्रेम सपोर्ट राहू द्या आणि थोड्याच वेळात आजीला मी आल्यानंतर जो व्हिडिओ तयार केलेला आहे आपण तो पोस्ट करणार आहे. असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. जेवण करायचंय आजीच्या नातवाला <laughs> तेवढ्यासाठी.
ती लागत नव्हता म्हणली चार्जिंग करायला ठेवता.
मग?
काय?
फोन किती फोन केलं तुम्हाला?
आ?
फोन किती केलं मला?
काय?
तू.
काय?
एवढं फोन करतात का?
हा.
एवढं फोन करतात का?
हा.
फिरायला गेलतो का नाही मी?
हा.
फिरायला गेलतो ना मी?
हा.
एवढं कशाला फोन करायचं?
मग?
मग उगा त्रास देते नुसती आपली.
जाऊ दे.
जाऊ दे काय? फिरायला जाऊ का नको माणसाने?
हा.
माणसाने फिरायला जावं का नाही?
नाही जावा फिराय, सारखंच फिरायला जावं काय?
सारखं मग कधी गेलोय सारखं? हो, कोण आले? हो हो बघ, चल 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 टफी, जिमी इकडे. जिमी आली, जिमी आली, जिमी आली, जिमी आली. सोड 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 की माझ्या अंगावर सोड की. सोड, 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 जिमी, जिमी.
ए, हे बघ.
जिमी हा, चल इकडे. अगं ती मी आलोय ना त्यामुळे ते येते अंगावर तसं.
तुला करते ते.
इकडे इकडे, चल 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 चल. आले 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 आले. चल ये वर ये, वर ये, चल वर ये, इकडे वर ये, वर ये, चल चल ये ये वर ये, ये, ये.
बारक आहे वय.
बारक आहे, बारक.
हा.
बारक आहे, बारक.
जाऊ का मी आता?
हा, चल.
हा.
जेवण करू आपण, थांब.
मला जेवायचं आता, भूक लागली.
भूक लागली.